आपल्या महाराष्ट्राच्या लोकनेत्या आदरणीय पंकजादा मुंडे यांचं विधान परिषदेवर निवड झाल्याबद्दल प्रथमच या बीड जिल्ह्यामध्ये आगमन होत असताना आज आपण झोपाय येथे त्यांचं स्वागत केलं या स्वागतासाठी या माजलगाव मंद मतदारसंघातून अनेक मान्यवर आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले त्या सर्व मान्यवरांचं सर्वप्रथम या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो ताईंना परईचा कार्यक्रम नियोजित वेळेमध्ये होत नसल्यामुळं त्यांना मला सांगितलं की नंतर कधी आपण या ठिकाणी कार्यक्रम लावू आपण जेवायला जेवायला तर येतोच म्हणले पण नंतर कधी आपण या ठिकाणी लावू म्हणले कार्यक्रम आणि आज खऱ्या अर्थानं या बीड जिल्ह्यामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये आनंद उत्सव या ठिकाणी साजरा होत असताना आपण या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं अनेक या महाराष्ट्रामध्ये अनेक जण या धरंगे पाटलांना सांगितलं होतं दीपकराव की असं पाडा म्हणले पाच पिढ्या पाच पिढ्या त्यांच्या उपाठापू नाही शकल्या पाहिजे परंतु या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय मुंडे साहेबांची आणि मुंडे घराण्यांची एवढी ताकद आहे की दोनच महिन्यामध्ये आदरणीय या ठिकाणी विधान परिषदेवर संधी मिळाली आणि खऱ्या अर्थानं आपण या बीड जिल्ह्याची ताकद या महाराष्ट्राला दाखवून दिली येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या बीड जिल्ह्यामध्ये या, या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं जे आरक्षण आहे ओबीसी आरक्षण मित्रांनो आपलं धोक्यात आहे त्यासाठी आपले आदरणीय बाळासाहेबजी आंबेडकर साहेब या बीड जिल्ह्यामध्ये एक तारखेला येत आहेत त्यांच्या सर्व या ठिकाणी बीड जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना आपल्याला त्या ठिकाणी येण्यासाठी आमंत्रित केलेलं आहे माझी सुद्धा आपल्याला या उपस्थितीच्या निमित्तानं विनंती आहे की आपण हे ओबीसी आरक्षण बचावासाठी तुमच्या आमच्या लेकराबाळाच्या पुढच्या पिढीसाठी आपण त्या ते ठिकाणी त्यांना सुद्धा या भूमिकेचं स्वागत केलं पाहिजे आणि आपल्या बीड जिल्ह्यामध्ये येत आहेत परत एकदा त्यांना या ठिकाणी दाखवून दिलं पाहिजे की स्वर्गीय मुंडे साहेबांचा हा जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये क्रांती आपण या ठिकाणी घडवू शकतो म्हणून मोठ्या संख्येने आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं परत एकदा जास्त काही वेळ आपला घेत नाहीये बऱ्याच लोकांना या ठिकाणाहून पण जायचंय आपण फार कमी वेळामध्ये या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन खरं म्हणजे दीपकराव हा नियोजित कार्यक्रम नव्हता परंतु मी म्हणलं ते आल्यानंतर आपलं थोडस जीवन होईल परंतु त्यांना तिकडाच उशीर झाला त्या कारणानं खरं म्हणजे ते या ठिकाणी येऊ शकले नाही आणि आपण कमी वेळामध्ये या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनापासून खूप खूप आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं मी या ठिकाणी जाहीर करतो आणि थांबतो जय हिंद